ई फिलिंग साईटवरती जायचं आहे, गुगलवरती सर्च करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, मेन साईटवरती गेल्यानंतर लिंक आधार स्टेटस हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. थोडं थांबायचं आहे. त्यानंतर पॅन नंबर टाकायचा. आणि खाली आधार नंबर टाकून हा आधार लिंक नाही आहे, म्हणजे तुमचं स्टेटस असल्यावर ऑलरेडी आधार लिंक दाखवल, नसल्यास आधार लिंक नाही. तर आधार लिंक नसेल तर मित्रांनो, आधार लिंक करून घ्या, कारण आता तारीख संपलेली आहे. 1000 रुपये पेनल्टी भरून तुम्ही आधारला पॅन लिंक करू शकता. जय जवान, जय किसान. मी रिपीट पुन्हा तुम्हाला ते दाखवत आहे.